हाय नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं मित्रांनो नाश्ता चहा पाणी? तर मित्रांनो आज आपला हाय उपास म्हणल्यानंतर आपले चहा पाणी झालेला आहे, फराळीचं पिंकीनं घातलेलं आहे भिजायला. तर मित्रांनो आज आपल्या आईचा म्हणजे महिना झाला म्हणावं लागेल पाच तारखेला. तर आज महिना जेवण आहे मित्रांनो. तरी आपण काकांकडे गेलतो गेल्या बऱ्यानंतर दावलत होतो तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये की आपल्याला अं, दिलेल्या आहेत त्या तारखे काढून महिन्याच्या, फक्त तीन महिन्याच्या अशा राहिलेल्या आहेत त्या तारखे, जानेवारी फेब्रुवारी आणि मार्च. तर ह्या महिन्याच्या राहिलेल्या आहेत तेवढ्या तारखे काढायच्या. तर आता ते नवीन कॅलेंडर आल्यानंतर ते काढून देते. तर तवर तर सर्व दिलेले आहे ते आपल्याला तारखे काढून. कारण की काकांचं म्हणणं असं होतं की जर महिन्याला तू कसा येशील, मी गावतोय घरी नाही गावतोय, त्याच्यामुळं म्हणला एकदाच कॅलेंडर घेऊन ये आणि समजा घेऊन जा लिहून असं. तर कसं आहे त्यांच्या म्हणजे म्हणण्याप्रमाणे आपण पण केलं पाहिजे. तर पिंकीचं चाललंय स्वयंपाक बनवायचं, बाजार आणलेला होता आठवडे. आणि काल पण काय झालं, ज्वारी आणले नव्हती म्हणल्यानंतर काल बाजार परतच्याला घेऊन आलो अजून. बघा पिंकीचं कसं काय चाललंय बनवायचं, कशाची भाजी बनवते.
मी वय वांगा बटाटा मिक्स भाजी बनवते भावा बहिणीनं. सारवून काढलं भावा बहिणीनं सकाळी शान आणून पाणी सुटलं होतं, पाणी भरलं पाणी
पाणी सुटलं होतं, पाणी भरलं. मी तर रातभर झोप नव्हती मित्रांनो, मला तर काय सांगायचं. आता तर मन कुठं अवघडलंय माझं. उशी मोठी
बघताय वाकडं तिकडं कसं बी
समर्थ उठला काय?
झोका दिला.
झोका दे, झोका दे. काय काय बनवायचं आहे बेत मग?
काय नाही बाबा, खीर करायची.
दूध आणलं होतं एक लिटर, मस्त असं चाललंय बघा. वांग बटाटा मिक्स अशी भाजी बनवायची चालू आहे. तिकडून आजी बी निघालेली आहे आमची मावशी, म्हणजे आईची मावशी. आता काय काय जण म्हणत होते की म्हणजे तिथले म्हणत होते की जेवत नाही ते महिना, की लेकच लागते की, पर लेक लागते. पण काकांकडे गेलो विचारायला मी, म्हणलं काका असं असं म्हणलं मग जेवायला त्यांना म्हणलं घालायचं का नाही, मग म्हणलं आता आमच्या आईची मावशी लागते म्हणलं, तर म्हणलं तसंच घालावं लागतं ना, म्हणजे विधवाच घालावं लागतं जेवायला. तर ती मावशी पण विधवाच आहे, आईची आणि माझी आजी लागते. तर ते म्हणलं काय अडचण नाही, एक नाव आहे का नाही, मग काय वेगळं नाव आहे, तर देव जेवलं तरी चालतंय, काय सुद्धा अडचण नाही.
तसं नको पडू का, झोका दे त्याला उभा राहून.
ए मायरे जोका ते फाट ना, तुम्ही चेष्टा करून बचाल काहीतरी, एक तर आपलं गरमान माग आहे.
कपाळात बघते
चाललंय बघा पिंकीचं करायचं कसं काय चाललंय,
कसं दिसतंय छान छान.
छान दिसतंय. असं बसलो तरी नुसतं डोक्यात मगाळ चालत्यात घामाचं काय
हम्म.
गॅसमुळं फॅन बी लागतो कमी करायला. चिवडल्यावर त्याला एवढा ते रडायचा राहील का?
त्याला जास्त रडावते मायरा, पण कमी नाही करत. शेवाळ्याची खीर करायची भाऊ बहिणीनं. नव्हतीच आपलं भाकर का चपाती कालवूनच भात करायचा होता, पण माझ्या म्हणण्यानुसार आपलं काहीतरी गोड करावं. आपलं आपल्याला पुरणपोळ्या तर करायच्या नाही आणि आपलं
नाही नाही पोळ्या नाही करायचं.
मग भाऊ बहिणीनं आपलं साधं सिंपल आपलं काहीतरी करून आपलं घालायचं. रात्री तर ढीगभर स्वयंपाक केलेला भावा बहिणीनं, चपात्या मी महिना
काय आता करायचं आपण होय?
मग काय
ज्याला भूक लागल ती खाईल, ज्याला नाही लागल ते
त्यांना विचारलं होतं मी जेवायला नको म्हणलं, काय तर राहिलं शिल्लक तसं. आता थोड्या चपात्या करणार आहे, भात करणार आहे. बनवती तसा मस्त मोठा स्वयंपाक. खाल्ला खाल्ला नाही नाही
मर्जी ज्याची त्याच्या, आपण कोणाला बोलू शकत नाही. एकतर आपलं बोलल्यावर दिसतं कोण, म्हणून आपण बोलायचं सोडून दिलेलं आहे.
तर आता बरेच भाऊ बहीण आहे ती ती अशी म्हणते ती की लक्ष देऊ नका, सांभाळू नका, पळून गेली, अंक गेली, पैसा पाणी घेऊन. हे भाऊ बहिणींना जे तुम्ही कमेंट इकडल्या तिकडं तिकडल्या इकडं करताना ती करू नका. कारण कसं आहे माहिती का, अशा गोष्टीनं घरात वाद होते. तर अहो काय मला म्हणायचंय की जगू द्या ना तिची त्याला, जे त्याची पद्धत जसे जशी काय बोलूच नका तुम्ही.
त्या पैशाचं तर काय बोलूच नका आम्हाला.
तुम्हाला सांगते, आमचा आम्ही हो का जगणार, आमचा आम्ही जगतोय, त्यांची ते जगते. ना एकदा ना भाऊ बहिणीनं हे झाल्यानंतर कोण कोणाचा रस्ता अडवू शकतंय का सांग?
पैसा ते किती दिवस पुरतो आणि किती एवढा असतो पैसा, त्याला वाटा लय आहे त्या जायला.
जे आपले काम आहे ते आपण करत राहायचं, तशी ते त्यांची कामं करणार, तशी आपण आपली कामं करायची. कशाला कोणाच्या नादी लागायचं नाही जास्त.
आता एवढं आजचं झालं की उद्यापासून आपली ड्युटी जॉईन करावं लागेल मला बी.
हो का?
आलंय काम म्हणल्यानंतर टीचिंग करायचंय मित्रांनो टमाट्याला. आता त्याला गडी बघावं लागते त्याला एक दोन कुठनं तरी, एक दोन गडी आपलं बघायचं जायचं आपलं का डबा बांधून. काय करता, लय विचार करत डोक्यात जर विचार करत बसला तर मग बुद्धी भ्रष्ट होईल आपली.
मग विचार करायचं नाही तर ज्याला त्याला देवाने हो का हातपाय दिलेला आहे तर जे ते जे ते कष्ट करून खाणार आहे ना, अशा कमेंटनं काय होतं, अशा कमेंटनं वाद निर्माण होते. त्यामुळं
आणि राहिला विषय तर मायरू इतकी तापली होती काल, काल तिचा अचानकच दुखायला लागला. काय परत दवाखान्यात गेलो, गोळ्या आणल्या, तिला ड्रॉप आणला, परत त्याला दूध आणलं, राहिला सायला बाजार आणला मित्रांनो. शनिवारी आणला होता पण ज्वारी नव्हती आणलेली, तर ज्वारी घेऊन आले. लागतंय आपलं घर परपंच तेवढं तर आपलं कसं नाही कसं भागवत भागवत घ्यायचं, नाहीतर मग हायच की.
खायचं आपलं काहीतरी आपलं, देवाने तर आपल्याला काय एवढं उपाशी तर काय मरू दिलंय का? काय नाही काय चारतोयच की घरात नाही कमी पडून देत ती, नसलं तरी काय नाही काय करून खातायच माणूस.
बघ आता समजा जरी संपलं तर भावा बहिणींनो तांदूळ तर घरात असते ते, भात करणे का खाणे का.
हा तेवढ्याने एक भगवंताची लय साथ मोठी आहे, कधी कोणाच्या दारात जाऊ दिलं नाही ताट घेऊन.
हम्म. त्यामुळं पुढचा व्हिडिओ
आणि काय काय मित्रांचं असं म्हणणं आहे भावा बहिणींचं की स्वामी समर्थाला पायाखाली घेतला, कुठला फोटो होता ते तुम्ही नीटनेटका पाहिलाय का, बघितलाय का?
बरं असू दे की म्हणा, घेतला मी माझ्या याडात, पण आता मी सोडलं म्हणायचं समज, याड समजा डोक्यातनं काढून टाकलंय म्हणा, माझी चूक झाली म्हणा, पण ती आता प घेतली ना मी पदरात, मान्य केली म्हणा माझी चूक. माणूस येडापणात काय बी करत,
असतं गरमान माग, ते पण थोड्या दिवसात समजल तुम्हाला.
पायाखाली तोडावलं म्हणायचं, माझी चुकी होती म्हणायचं.
हे जर माझ्या अंगचा खेळ असता तर मी अजून खेळच करत बसलो असतो, कशाला परत ह्या वाटव आलो असतो फिरून. ते काय नाही काय करायला होत असतं, कुठल्या गोष्टी करत नाही माणूस.
सारखं सारखं
आणि मी माझ्या कुठं तरी यापेक्षा मला सुद्धा नव्हती की ह्या काय अशा गोष्टी होत्या म्हणून. तर मावशीचा फोन आलाय, नेमका आली का काय निमगावमध्ये काय की मग, तर जावं लागेल मग मित्रांनो आपल्याला.
आले असेल नेमका.
फोन उचलतो मी.
फायनली आली.
तर मित्रांनो आलेले आहे आपली आजी, निघालेलो आहे मी तिला आणायला आता. तर मित्रांनो तुम्हाला मी काय बोलत होतो, माझ्या कुठे या अपेक्षा नव्हती, कारण की मला वाटलं सुद्धा नव्हतं की कारण की मी असे काही गोष्टी होत्या माझ्यापासून, पण झाल्या. आणि तुम्ही तर बघितलंच कुठल्या वस्तू दारात पडते ते, कशा रीतीनं पडते ते, आणि आज तर काय झालं हे पण तुम्हाला सांगेल मी. कारण की असं जे आहे ते खेळ लावलेला आहे मोठा मागं, खेळ म्हणजे बारका सोपा नाही. आणि राहिला विषय म्हणजे जे त्रास काय होत होता त्यावेळेस लय मोठा खेळ होत होता. त्यावेळेस बायकोला बायको म्हणून दिले नाही, लेकरांना लेकरं म्हणून देत नव्हतं, कोण नाती गोती काय ह्यात कळत नव्हती. पण आता नाती गोती कळून सुद्धा आपल्याला गप्प बसावं लागतंय, कारण की कशामुळं
जास्त उघडं करून सांगण्यात अर्थ नाही, कारण की आमचा व्हिडिओ इथं सुद्धा बघितला जाते.
चौकडच व्हिडिओ बघितलं जाते ते, त्यामुळं उघडं काय करत नाही, बोलायचं पण नाही आपल्याला. ना कसं आहे, ज्याच्या त्याच्या लागाने जी ती जगू शकतंय. कुणाला काय बोललं म्हणजे कसं आहे, एकतर माझ्यावर तर लय मोठा बोज आहे,
वाद करायचा नाही, ते एवढी गोष्ट लक्षात ठेवा.
त्याच्यामुळं मित्र समजा म्हणजे आपला लहीनपणाच आहे, आपण कुणाला काय बोलू शकत नाही. राहिला विषय ज्याची त्याची मनमानी जी ती करू शकतं या, ज्याच्या त्या पद्धतीनं जी ती वागू शकतं या. ज्याला पुढं जायचं असेल ती स्वाभिमानानं चांगल्या गोष्टीनं पुढं जाईल, आणि ज्याला ह्याच्यातच अडकायचंय ते ह्याच्यातच अडकून राहील.
आता ह्याच्या व्यतिरिक्त माझ्यापाशी कुठलं शब्द नाहीत मित्रांनो. तर चला, आपल्याला निमगावला जायचं आहे, आजी आलेली आहे तर तिला आणायला. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. पिंकीचं पण चाललंय आता काजू बदाम चिरायचं काम.
काजू बदाम ही करते भाऊ बहीण चिरते. लय फेवरेट आहे बरं का खीर आमच्या सर्वांची.
तर चला, Bye bye.